नमस्कार मंडळी, Teju village kitchenn तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम नवीन पद्धतीने तोंडलीची अतिशय चमचमीत भाजी. आज आपण तोंडलीची भाजी तर बघणारच आहोत कशी बनवायची आणि त्यासोबतच बघणार आहोत तोंडलीचे खूप सारे फायदे. तोंडलीमध्ये भरपूर प्रमाणात vitamin A, vitamin C, phosphorus आणि आयर्न असतात, त्यामुळे तोंडली आपण खायलाच हवी. तर चला मग वेळ न वाया घालवता आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण घेणार आहोत तोंडली. तोंडली जेमतेम काकडीसारखीच दिसणारी आहे, फक्त त्यामध्ये चिकट पदार्थ असतो जो खूपच आपल्या शरीरासाठी लाभदायक आहे. सर्वात आधी आपण पाव किलो तोंडली घेणार आहोत. आता ही तोंडली आपण स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यायची आहे. नंतर दोघं बाजूने आपल्याला त्याचे देठ काढून घ्यायचे आहेत. देठ काढल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आजूबाजूने देठ काढून आणि मध्ये शिरा मारायच्या आहेत, जेणेकरून जो मसाला असतो तो मसाला आतपर्यंत शिरेल आणि आपली जी तोंडली आहे ना ती अतिशय चवदार आणि चमचमीत बनेल. तोंडली पोटाचे विकार, कोलेस्ट्रॉल आणि शुगर नियंत्रित करण्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. ताप, घशाच्या समस्यांवर देखील तोंडली उत्तम औषध आहे, कारण तोंडलीमध्ये जो चिकट पदार्थ असतो ना, जो रस असतो तो घशामध्ये जातो आणि घशाच्या समस्यांवर तो आतून आपल्याला आराम देत असतो, म्हणून तोंडली आवर्जून खावी. आता आपली जी तोंडली आहे ना ती मस्त कापली गेली आहे, आतून शिराही मस्त मारल्या गेला आहे चाकूने. आता तोंडली मस्त गार पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे, जेणेकरून ती थोडीफार जर बाहेरून अजून धूळ असेल किंवा आतून थोडाफार जास्त चिकट पदार्थ असेल तोही मस्त धुतला जाईल. जास्त धुवायची गरज नाही आहे, कारण तो चिकट पदार्थच आपल्या शरीराला खूप लाभदायक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये आपला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. एक ते दीड इंच आपल्याला आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे कोथिंबीर आणि एक चमचे घ्यायचा आहे अख्खा धने. धने घातल्याने चव अतिशय मस्त येते भाजीची. आता हे मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक झालं की त्यामध्ये आपल्याला चॉप केलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो खूप बारीक करायची गरज नाही आहे, कारण आपला पेस्टच बनवायचे आहे, म्हणून टोमॅटो आपला फक्त स्लाइस करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये व्यवस्थित थोडं पाणी टाकून मस्त प्युरी बनवून घ्यायची आहे. आता आपल्याला गॅसवर मस्त एक कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला धुतलेली तोंडली टाकायची आहे. तोंडली व्यवस्थित परतून घ्यायची आहे. परतली गेली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. परत हे मिश्रण आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी झाकण ठेवून आपली जी तोंडली आहे ना ती मस्त वाफवून घ्यायची आहे, जेणेकरून आपण पुढे मसाला बनवू ना भाजीचा तर पटकन तयार होईल आणि आपली जी तोंडली आहे ना ती मस्त शिजली जाईल. कारण तोंडली शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून आपण आधीच वाफवून घ्यायची आहे. बघा आपली जी तोंडली आहे ना ती मस्त वाफवली गेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. दुसरी कढाई घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला परत दोन चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही तेल कमी जास्तही करू शकतात. अर्धा चमचा आपला जिरं आणि थोडं हिंगही घालायचं आहे. थोडं जिरं तडतडलं की त्यामध्ये आपला घालायचा आहे तेजपत्ता. तुम्ही कढीपत्ता घातला तरीही चालेल. आता आपला चॉप केलेला मोठा एक कांदा घालायचा आहे. कांदा मस्त परतून घ्यायचा आहे, खूपच ब्राऊन करायचा नाहीये, थोडा कलर हलकासा चेंज होईपर्यंत आपला कांदा मस्त परतून घ्यायचा आहे. तोंडली पचनशक्ती वाढवण्याचं काम करते आणि ॲसिडिटी ज्यांना होत असेल त्यांनी आवर्जून तोंडली खायलाच हवी, कारण तोंडली ॲसिडिटीवर लाभदायक असते. आता जो आपला कांदा आहे ना तो कांदा मस्त परतला गेला आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हळद. अर्धा चमचा हळद टाकलं की परत मिश्रण आपला परतून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला टाकायचं आहे प्युरी. आपण जी लसूण, आलं, कोथिंबीर आणि टोमॅटोची प्युरी बनवली होती ना तीच प्युरी आपल्याला टाकायची आहे. आता ही प्युरी तोपर्यंत आपल्याला परतायची आहे लो फ्लेमवरती, जोपर्यंत या प्युरीला मस्त तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्युरी मस्त चाळत राहायचं आहे आणि मस्त परतत राहायचं आहे. परतली गेली की त्यामध्ये आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला ह्या प्युरीमध्ये सोडायचं आहे. आता बघा आपला मसाला रेडी झाला आहे आणि मस्त परतला सुद्धा गेला आहे. आता मसाला परत आपला पाच मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे जोपर्यंत तेल सुटत नाही. बघा मस्त तेल आजूबाजूला आलेलं आहे. आता आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये आपला एक चमचा घरगुती जो काळा मसाला असतो ना तो मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला. तुम्ही यामध्ये चाट मसालाही ॲड करू शकतात, खूप छान चव येते. आता आपण दोन हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत, त्याही या मसाल्यामध्ये टाकायचा आहे आणि मस्त दोन मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवरती आपला मसाला मस्त परतून घ्यायचा आहे. परतला गेला की त्यामध्ये आपला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. जे नॉर्मल पाणी आहे ना तेच घालायचं आहे, गरम पाणी टाकायची काहीही गरज नाही आहे. आता मसाला मस्त परतला गेला आहे, त्यामध्ये आपल्याला वाफवलेली तोंडली टाकायची आहे आणि मस्त परतून घ्यायची आहे. बघा किती छान मस्त मसाला रेडी झाला आहे आणि तोंडलीही व्यवस्थित वाफवली गेली आहे. आता येथे तुम्ही पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात, पातळही बनवू शकतात किंवा ग्रेव्हीही बनवू शकतात. पाणी टाकल्यानंतर आपला परत एकदा चमच्याने चाळून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून मस्त पाच मिनिटासाठी लो फ्लेमवरती आपला मसाला एकत्र वाफवून घ्यायचा आहे, जेणेकरून जो मसाला असतो ना तो तोंडलीमध्ये आतपर्यंत शिरेल आणि भाजी मस्त चवदार आणि चमचमीत बनेल. आता आपण गार्निश करणार आहोत कोथिंबीर आणि काही पुदिन्याचे पानं चॉप केलेले. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यावर आता आपला मोठा चमचा भरून जे गावरान तूप असतं ना ते तूप आपण वरून टाकणार आहोत, त्यामुळे अतिशय भारी आणि मस्त चव येते. तुम्ही यामध्ये हिरवे वाटाणे असतात ना, हिरवे वाटाणेही घालू शकतात आणि जे काजू असतात ना काजूही घालू शकतात. त्यासाठी आपण काजू जर तुम्हाला टाकायचे असतील तर काजू अगोदर थोडे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला काजू इथे या भाजीमध्ये ॲड करायचे आहेत.
त्यानंतर आपला पाच मिनिटे वाफवून घ्यायचं आहे परत झाकण ठेवून. आता बघा मस्त आपली भाजी अतिशय छान बनलेली आहे. आजूबाजूला छान तरी देखील आली आहे आणि भाजी आपली खूपच छान बनलेली आहे. वास तर अतिशय छान येतोय. अशा प्रकारे आपली जी तोंडलीची भाजी आहे ना ती मस्त तयार झाली आहे. डायबिटीस, कॅन्सर आणि किडनीच्या आजारांपासून दूर राहायचे असेल ना तर तोंडली नक्की खाल्लीच पाहिजे. तोंडलीमध्ये चौऱ्याण्णव टक्के पाणी असतं, म्हणून ज्यांच्या शरीरामध्ये पाण्याचे प्रमाण कमी असेल त्यांनी तोंडली नक्कीच खायला हवी. नुसती सॅलडमध्ये जरी आपण चॉप करून तोंडली ॲड केली ना तरीही अतिशय फायदे या तोंडलीपासून आपल्याला मिळतात. अशी चमचमीत भाजी आणि चमचमीत रेसिपी आपली रेडी झाली आहे. तुम्हाला जर नवनवीन रेसिपी आणि नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती क्लिक करा आणि रेसिपींचा आनंद घ्या. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण भेटणार आहोत पुढच्या नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी राहा, मस्त राहा, खात राहा आणि हॅपी राहा. तुम्ही चॅनलला नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल, फायदे आवडले असतील तर चॅनलच्या रेसिपीला नक्की लाईक करा आणि शेअर करा. Thank you.